सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. पुणे मॉडेल स्कूल योजना पुरंदर तालुक्यात मॉडेल स्कूलच्या कामांना सुरुवात. जिल्हा नियोजन समितीकडून पुणे मॉडेल स्कूल योजनेअंतर्गत पुरंदर तालुक्यातील अठरा शाळांसाठी चौदा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या कामांना शिवसेनेच्या नेत्या आणि आमदार विजय शिवतारे यांच्या कन्या ममता शिवतारे लांडे यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. या निधीतून नवीन पायाभूत सुविधा आणि शाळेतील किरकोळ दुरुस्त्या करण्यात येणार असल्याचे ममता शिवतारे यांनी सांगितले. परिंचे येथे या कामाच्या शुभारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हा परिषद सदस्य दिलीप यादव, हरिभाऊ लोळे, सासवडच्या नगरसेविका विद्या टिळेकर, समीर जाधव, मयूर मुळीक, सागर करवंदे, पुष्पलता नाईकनवरे, प्रवीण जाधव, सुशीला चव्हाण, नितीन यादव, मनीषा जाधव, अर्चना राऊत, विजय जाधव, प्रमोद जगताप आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना ममता शिवतारे म्हणाल्या, माझे वडील ज्या शाळेत शिकले त्या शाळेला मॉडर्न स्कूल म्हणून विकसित करण्याचे भाग्य आज मला मिळाले आहे. पुणे मॉडेल स्कूल योजनेत प्रत्येक केंद्रातील एक शाळा विकसित करण्याचा निर्णय जिल्हा नियोजन समितीने घेतला आहे. यासाठी जिल्हा नियोजन समिती जिल्हा परिषदेला निधी देणार असून जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागामार्फत ही योजनेची कामे संबंधित शाळांमध्ये केली जातील. यामध्ये नवीन वर्गखोली, पदपथ, हँड वॉश स्टेशन, मंच, बसण्याचे ठिकाण, प्रवेशद्वार, संरक्षण भिंत आणि शौचालयासह अन्य दुरुस्तीची कामे करता येतील. या योजनेत समावेश करण्यासाठी सर्वात जास्त पटाच्या शाळा निवडण्यात आल्या असून या शाळांनी स्वतः लक्ष देऊन ही कामे आवश्यकतेनुसार व दर्जेदारपणे करून घ्यायची आहेत, असे शिवतारे म्हणाल्या. पुणे मॉडेल स्कूल योजनेतून प्रायोगिक तत्त्वावर प्रत्येक केंद्रात एक शाळा याप्रमाणे जिल्ह्यातील तीनशे तीन शाळा या सर्व सुविधांनी युक्त आणि अद्ययावत केल्या जाणार आहेत. शाळा व मंजूर निधी: चांबळी, कोडीत खुर्द, नारायणपूर, कुंभारवळण, यादववाडी, माहूर, तोंडलं, पिंपरे खुर्द, पारगाव, दौंडज, राख, नाझरे, सुपे, कदमवस्ती, पिसवरे, राजुरी, राजेवाडी, सोनेरी, जगतापवस्ती असा एकूण चौदा कोटी अकरा लक्ष रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आले आहे. धन्यवाद.